5 सप्टेंबरला आदरणीय पवार साहेबांचा जो दौरा जळगावला झाला होता त्याच्यातसुद्धा एकमतानं नाथाभाऊ खडसे यांनी निवडणूक लोकसभेची लढावी या प्रकारचा ठराव झाला होता. गेल्या 6 महिन्यापासून त्या नावाच्या भोवतीच आम्ही फिरत होतो. पण परवाच नाशिकला आमची मिटिंग झाली. आदरणीय पवार साहेबांनी प्रमुख कार्यकर्त्यांना नाशिकला बोलवलं होतं. त्यावेळेला पवार साहेब असं म्हटले की नाथाभाऊ उमेदवारी करायला इच्छुक नाहीत, त्यांचं हार्ट 54% चाललेलं आहे आणि डॉक्टरांनी त्यांना सल्ला दिलेला आहे, त्यामुळे ते लढू शकत नाही, तर आपल्याला काय पर्याय आहे. मी स्वतःच त्या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांना उठून सांगितलं की साहेब, आता 6 महिन्यापासून आपण नाथाभाऊंचीच उमेदवारी जाहीर केली होती, त्यामुळे दुसरा चेहरा कोणी नव्हता आपल्यासमोर आणि आता त्यांचं ठीक आहे, प्रकृती अस्वस्थ या सर्व कारण असले तरी त्याला एक पर्याय, जसं बारामतीला ननंद भाऊजाईची लढाई होते त्याप्रमाणे जर आपण रोहिणीताईला आदेश केले तर ती सीटसुद्धा चांगल्या पद्धतीनं लढू शकतो आणि तिला पाठिंबा देखील सगळ्यांचा मिळू शकतो. या पार्श्वभूमीवर मी बोलल्यानंतर सगळ्याच जिल्ह्यातल्या प्रमुख लोकांनी, अध्यक्ष सर सगळ्यांनी, देवकर आप्पा असतील, आम्ही सगळ्यांनीच त्याला दुजोरा दिला आणि ठराव देखील केला. त्या संदर्भात साहेबांनी आणखी काही 2-3 नावं जाणून घेतली. मुंबईला यशवंत चव्हाण प्रतिष्ठानला या संदर्भात मिटिंग बोलवली होती आणि दुपारीसुद्धा ही चर्चा चालू असताना दोघांनी, म्हणजे नाथाभाऊ आणि रोहिणीताई या दोघांनी त्यांना सांगितलं की आम्हाला ही निवडणूक लढवायची नाही. रोहिणीताई म्हटली की माझी निवडणूक विधानसभेची धरून मी कामाला लागले, मला दुसरी निवडणूक लढायची नाही. एक तर रक्षाताई खडसे यांच्या निवडणुकीनंतर जिल्ह्यामध्ये जे वातावरण पसरलेलं आहे संशयाचं, त्याच्यामध्ये लोकच सामान्य माणूस सांगतो की नाथाभाऊ खडसे किंवा त्याची फॅमिली रक्षा खडसेच्या विरोधात निवडणूक लढणारच नाही. याचं कारण देताना लोक हेच सांगतात की ही सगळी नियोजनबद्ध झालेलं सगळं निवडणूक आहे आणि दिल्लीलाच हे सगळं ठरलं गेलेलं आहे. आणि या पार्श्वभूमीवर रक्षा खडसे यांना तिकीट देताना नाथाभाऊ आणि यांनी कोणी उभं राहायचं नाही, त्यांनी स्तब्ध व्हायचं, अशा प्रकारचा सुतोवाच जनतेतून ऐकायला मिळतो. आता मला माहीत नाही, पण लोकांची चर्चा या निमित्तानं तशीच आहे. त्यामुळे असं वाटतं की ते उभे राहणार नाही, मग कोणाला तरी थातूर मातूर कोणाला तरी पुढे करतील, उभं करतील आणि मग सुनेची निवडणूक सोपी जाईल, अशा प्रकारचा कयास त्यांचा आहे असं लोक बोलायला लागले. मला असं वाटतं की त्याच्यात कुठेतरी जे वास्तविक आहे ते तसंच दिसत आहे. आता ठीक आहे, एखादी लोक मागच्या काळात ते सांगायचे की मला भाजपवाल्यांनी त्रास दिला, पण आदरणीय पवार साहेबांनी मला अडचणीच्या काळामध्ये मला सावरलं, मला विधान परिषदेचं तिकीट दिलं.
त्यामुळे मी पवार साहेबाचा ऋणी आहे. आज ते ऋण फेडण्याची वेळ होती. खऱ्या अर्थानं त्यांनी स्वतःहूनच उमेदवारी जाहीर केलेली होती, तर ते त्या ठिकाणी त्यांनी राहायलाच पाहिजे होतं किंवा मुलीला त्यांनी आग्रह करायला पाहिजे होता. आता पक्ष अडचणीत आणलेला आहे, तिथे ऐन वेळेला उमेदवार शोधणे या सर्वच गोष्टी पक्षाच्या दृष्टीनं थोड्या अडचणीच्या वाटतात. त्यामुळे त्यावेळेला त्यांची अडचण होती, आता पक्षाची अडचण आहे. अशा वेळेला त्यांनी खऱ्या अर्थानं पवार साहेबांची निष्ठा दाखवण्याचं काम करायला पाहिजे होतं, पण दिसत नाही. तरी देखील साहेबांनी आमच्यावर जबाबदारी टाकलेली आहे आणि खात्रीनं आम्ही 2 दिवसात एक चांगला उमेदवार, भक्कम उमेदवार, ज्याची अपेक्षासुद्धा जिल्ह्याला नाही असा चांगला उमेदवार देण्याचा प्रयत्न करतो आहे. त्याचं नाव आज सांगणं काही उचित होणार नाही, पण लवकरच 2 दिवसात आदरणीय पवार साहेबांची त्यांची भेट घालून आम्ही तो निर्णय जाहीर करू.
रक्षाताईंसाठी त्यांना निवडणूक सोपी जावी म्हणून पक्षाला अडचणीत आणलं असं म्हणायचं तुम्हाला?
मी तसं म्हणत नाही. जे संवाद जिल्ह्यात सुरू आहे तो स्पष्टपणे लोकांचं म्हणणं आहे, सामान्य माणूससुद्धा हेच बोलतो आहे की हे ज्या दिवशी रक्षाताईचं नाव आलं त्याच दिवशी लोकांनी कयास बांधला की नाथाबुवा किंवा त्यांच्या घरातली म्हणजे रोहिणीसुद्धा उभे राहणार नाही. मला वाटतं त्याच दिशेने राजकारण सुरू आहे.
जनतेचं मत आहे, आपलं काय मत आहे?
माझंही मत तसंच होऊ शकतं. एकंदरीत जर आपण पाहिलं 6 महिन्यात त्यांची उमेदवारी जाहीर झालेली होती. मला वाटतं 4 दिवसापूर्वी राष्ट्रवादी कार्यालयात जो मेळावा झाला तिथे सुद्धा त्यांनी सुतोवाच दिला होता की मी तर लढायलाच तयार आहे, मी आदरणीय पवार साहेबांची भूमिकेशी बरोबर राहील. आणि या साऱ्या गोष्टी होत असताना ते एकदम मागे फिरणं मला वाटतं की मग कुठे संशयाला कुठे जागा उरत नाही.